सरकारने तुम्हाला जबरदस्त झटका द्यायचं ठरवलं होतं. सरकारने तुमच्या खिशावर दरोडा टाकायचं नक्की केलं होतं. सरकार तुम्हाला हळूहळू का असेना परंतु कासव गतीनं लुटणार हे तितकंच सत्य होतं. लाडक्या बहिणीच्या प्रचंड यशानंतर आपल्या लाडक्या शिंदे फडणवीस सरकारने, खरं तर लाडक्या भावाने महाराष्ट्राच्या प्रत्येक बहिणीला जे पंधराशे रुपये दिले ते आता वसूल करायचं काम सुरू झालं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये परत एकदा दरवाढ झाली, परत एकदा महागाई वाढली आणि तुमचा लोकसभा निवडणुकीपासूनचा किंवा निवडणुकीतला संपूर्ण खर्च कसा तुमच्याकडून वसूल करता येईल याचा फॉर्म्युला ठरला. म्हणजे तुम्हाला लुटणार, तुमच्या खिशावर दरोडा टाकणार, तुमची प्रत्येक गोष्ट महागणार. तुम्हाला आता कुठलीही गोष्ट आणायची असेल, करायची असेल किंवा विकत घ्यायची असेल, तुम्हाला त्या महागाईच्या दणक्यामध्ये वेगळे वेगळे चार्जेस तुमचे वाढणार आहेत. आणि याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, कारण सर्वसामान्यांना खरं तर महागाईच्या, बेरोजगारीच्या किंवा इतर गोष्टीच्या संकटात टाकणाऱ्या या सरकारचं करायचं काय, बाकी ठरवायचंय तुम्ही, परंतु चर्चा हे तुम्ही आणि आम्ही करायचे. म्हणून या तुमच्या खिशावर टाकणाऱ्या दरोड्याच्या प्रमुख विषयावर मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. या आपल्या युट्यूब चॅनलवर, आपल्या फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आपल्याशी मी नेहमी संवाद साधतो. विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा. आपलं युट्यूब चॅनल हे तुम्ही सबस्क्राईब केलं आणि जास्तीत जास्त शेअर केलं तर आपल्या विचारांची, या राज्याच्या, देशाच्या हिताची एक चांगली पिढी आपल्याला तयार करता येईल, महाराष्ट्राचं प्रबोधन करता येईल, एवढीच अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, महागाईचे चाहूल लागलेले आहे. विधानसभेच्या निवडणुका सुद्धा काही आठवड्यांवर येऊन ठेपलेले आहे. कधीही आचारसंहिता जाहीर होऊ शकते, पण त्याच्या अगोदर तुमचा दसरा हा वाईटच झाला पाहिजे, तुमची दिवाळी महागाईतच गेली पाहिजे. सरकारने परफेक्ट कार्यक्रम आखलेला आहे आणि तुमच्या मनातलं जर असेल नसेल मला माहित नाही, परंतु तुमच्या मनात सरकारप्रती जी भावना असेल, शिंदे फडणवीस सरकार, पवार सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्या सरकारने महागाईच्या झळा गेली पाच दहा वर्ष झालं तुमच्या माझ्या खिशाला त्या ठिकाणी बसतायत. महागाईनं प्रत्येकाचं कंबरडं मोडलेलं आहे, प्रत्येक गोष्टीत महागाई झाली, हे सरकारचे आशीर्वाद आहेत. आणि आता आज पेट्रोल महाग झालं, आज डिझेल महाग झालं, साहजिक आहे सीएनजी सुद्धा महाग होईल आणि त्याचा झटका थेट वसुली तुमच्याकडून होईल. निवडणुकींना सामोरे ठेवून जी काही मध्य प्रदेश मधली लाडकी बहना योजना त्या ठिकाणी तिकडं पॉप्युलर होती, कारण महिलांना खुश केलं, अख्खं कुटुंब खुश होतं आणि तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून लाडक्या बहिणीच्या योजनेच्या प्रचंड यशानंतर सरकारने आता दुसरी योजना आणली, ती म्हणजे तुमच्या खिशावर त्या पंधराशे रुपयाच्या निमित्तानं प्रत्येक बहिणीकडून परत ती जिथं जिथं फिरायला जाईल, जिथं जिथं तिचा नवरा फिरेल, मुलं फिरतील, घरातली इतर मंडळी फिरतील, त्या प्रत्येकाला पेट्रोल टाकावं लागेल, त्या प्रत्येकाला डिझेल टाकावं लागेल. त्या तुमच्या गाडीत टाकणाऱ्या पेट्रोलमधून डिझेलमधून प्रति लिटरला एक एक रुपया आता तुमच्याकडूनच वसुली केली जाणार आहे. तुमच्या गाडीत टाकणारं पेट्रोल एक रुपयाने सरकारने वाढवलेलं आहे. कमी करा म्हणलं तर तीस पैशांनी पस्तीस पैशांनी प्रति लिटरनी कमी करतात आणि वाढवलं की थेट एक रुपया. पाठीमागे तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या दोन पंचवार्षिक मध्ये मोदी सरकारने दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपयांनी पेट्रोल भाव वाढ केली. पेट्रोल महागलं, डिझेल महागलं की दळणवळणाच्या असणाऱ्या इतर त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या सगळ्या गोष्टी महागतात आणि महागी महागाईचा उच्चांक इतका वाढतो की तुम्हाला ती महागाई फेस करू शकत नाही. किती त्रास देते उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एका बाजूला हाताला काम नाही, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी अस्वस्थ आहेत सगळे, घर चालेना, दार चालेना, पगार वाढ नाही, काहीच नाही आणि महागाई मात्र किलो किलोने वाढते. नुसती महागाई फुगत चालली, आकडेवारी फुगत चालली. आता पेट्रोल वाढवलं, आता डिझेल वाढवलं, बर या सगळ्या ह्याच्यामध्ये अंधभक्त तरीही या महागाई किंवा दरवाढीचं समर्थन करतील. सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना, जनता जनार्दनांना आणि सगळ्यात महत्वाचं लाडक्या बहिणींना पेट्रोल एक रुपया दरवाढीच्या, डिझेल प्रति लिटर एक रुपया दरवाढीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आता कसं वाटतंय? गोड गोड वाटत असेल. पंधराशे रुपये दिलेत तुमच्याच खिशावर दरोडा टाकून, सरकारने तुमच्याकडूनच वसूल करून महिलांच्या खात्याला पंधराशे रुपये पाठवले. महाराष्ट्रावर आणि खास करून महिला भगिनींवर, लाडक्या बहिणींवर सरकारने उपकार केले नाही.
तशीही सरकारच्या तिरोजी तिजोरीमध्ये खडखडाट आहे, तसंही सरकारची तिजोरी उतानीच पडलेली आहे. पैशाची आता चणचण भासणार आहे. एका बाजूला सर्वसामान्याचं हित पाहिलं जात नाही, दुसऱ्या बाजूला सरकारी कर्मचाऱ्यांचं मात्र पगारांवर असेल किंवा त्यांचा इतर पी एफ असेल किंवा ग्रॅज्युटी असेल त्याच्यामध्ये मात्र म्हणजे दहा वीस पंचवीस पन्नास टक्क्यांनी वाढ होतच जाते. म्हणजे तिकडं वाढवलं जातंय आणि सरकारचा फार मोठा पैसा त्याच्यावरच खर्च केला जातोय. काहीच हरकत नाही, करा, आमचं काही म्हणणं नाही. पण दुसऱ्या बाजूला ज्या योजनाच्या निमित्ताने पैसा खर्च करायचा असतो आणि दाखवला जातो तिथं फक्त आकडे फुगवले जातात, प्रत्यक्षात तेवढं काम होतं का हे सुद्धा संशोधनाचा विषय. आज महागाई वाढवली, मोदींना पेट्रोल टाकायला पंपावर जायचं नाही, आता परत डिझेल दरवाढ झाली ना जे पी नड्डांना पेट्रोल पंपावर जायचंय ना अमित शहांना जायचंय. पेट्रोल डिझेल दरवाढीला ना फडणवीस साहेबांना पेट्रोल टाकायला जायचंय, ना शिंदे साहेबांना जायचंय, ना अजित पवार दादांना जायचंय. कोणालाही स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून पेट्रोल डिझेल टाकायचं नाही, सीएनजी टाकायची नाही. का? सगळं सरकारी इतमामात, ऐशो आरामात त्यांना सगळं सरकारचे पैसे वापरता येतात. सामान्य जनतेचं तसं नाही. सामान्य जनतेच्या खिशावर दरोडा टाकून ह्या सगळ्या वसुल्या केल्या जातात. त्याच्यात भरडला कोण जातो? सामान्य माणूस. आज आम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत आम्ही जी जी प्रत्येक गोष्ट वापरतो त्या त्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही सीएसटी जीएसटी भरतोच. आम्ही प्रत्येक गोष्टीवर टॅक्स देतो, तीच वसुली सरकार करते आणि परत महागाई वाढवता सर्वांना. आता इथून पुढं सणासुदीचे दिवस आलेले आहेत, नवरात्र उत्सव जोरात त्या ठिकाणी होईल. आता दांडिया खेळण्याच्या निमित्तानं प्रत्येक जण इकडं तिकडं फिरेल. सगळ्यांनी हर हर मोदी आणि घर घर मोदी म्हणायचं, मोदी की जय म्हणायचं, शिंदे की जय म्हणायचं, फडणवीस की जय म्हणायचं. आणि महागाईनं वाढलेलं गाडीत पेट्रोल टाकायचं, डिझेल वाढलंय, दरवाढ झाली, डिझेल टाकायचं आणि गप बसायचं, बाकी चर्चा करायची नाही. किती दिवस तुम्ही महागाई तर पडत बसणार आहेत हा तुमचाच विषय आहे, जनतेचा विषय आहे. वेळीच विचार करा, महागाईच्या खाईत जायचं का समाजाच्या सामाजिक हितामध्ये जायचं आणि ही सगळी महागाई कमी करायची अशी भूमिका घेणारे राज्यकर्ते सत्तेवर आणायचे, हा संपूर्ण सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? धन्यवाद. विनंती एवढीच आहे, आपलं हे युट्यूब चॅनल, फेसबुक किंवा इंस्टाग्राम हे जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.